नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा आणि Pujas_ रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काटोले, काटोल्याची भाजी. याला कटुरलेसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट्स करून सांगा. यासाठी लागणारं साहित्य, आपण एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाच सहा मिरच्या घेऊया. त्यानंतर लसण जिऱ्याची पेस्ट करून घेऊया. आपण गावरानी पद्धतीने भाजी बनवणार आहे, त्यामुळे आपण हे ठेचून घेणार आहे. लसण जिऱ्याची पेस्ट करून घेतल्यानंतर आपण कटुरले घेऊया. कटुरले बारीक चिरायचे आहे लंब्या आकारामध्ये. कवळे कटुरले असतील तर त्यातल्या बिया काढायची आवश्यकता नाही आहे, पण जर जरट कटुरले आहे तर त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि याच पद्धतीने काप करायचे आहे बारीक, म्हणजे ते लवकर शिजतील आणि तेलामध्ये क्रिस्पी पण होतील. या प्रकारे कटुरले पूर्ण कापून घेतलेले आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघून घ्या. एकदम कमी साहित्यात बनवणार आहे आपण ही भाजी. तेलामध्ये कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट मी छान होऊ दिलेली आहे. त्यामध्ये मिरची टाकलेली आहे. या तिन्ही पण गोष्टी यामध्ये छान होऊ द्यायच्या आहे. त्यानंतर आपण हळद टाकूया, मीठ टाकूया, धनिया पावडर आणि रोजच्या यूजमधला गरम मसाला. हे छान परतून घेऊया. हे छान परतले गेले की त्यामध्ये आपण कटुरले टाकून घेऊया. यामध्ये कुठलाही जास्त मसाला वापरलेला नाही आहे आणि कुठल्याही जास्त मसाल्याची पेस्ट वापरलेली नाही आहे मी. हे फक्त एवढ्याच मसाल्यामध्ये आणि छान तेलामध्ये होऊ द्यायची आहे ही भाजी. आणि आपल्याला पाच पाच मिनिटांनी ही परतत राहायची आहे, म्हणजे ती खाली लागणार नाही. या प्रकारे कटुरल्याची भाजी तयार आहे तुमची. ही छान शिजलेली आहे आणि तेलातच झालेली आहे ही मस्त आणि खायला खूप छान लागते ही. तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा, नक्कीच न खाणारे पण खातील आणि छोटे मुलं जे नाकतोंड मुरगाळतात ना ते नक्कीच ही भाजी खातील. टिफिनमध्ये द्यायला सुद्धा मस्त आहे ही. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.